सिडको प्रभाग क्रमांक एकतीस मधील पिंपळगाव खांब परिसरातील पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी महिला आणि नागरिकांनी मनपा सिडको कार्यालयावर हंडा मोर्चा काढून निवेदन दिले. पिंपळगाव खांब, चिंचवाडी, जाधववाडी, कारवाडी येथे गेल्या अनेक दिवसांपासून पाणीपुरवठा विस्कळीत असून पावसाळ्यात पाणी मिळत नसल्याने महिलांमध्ये संताप व्यक्त झाला आहे. भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर, मनोहर बोराडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चेकरांनी विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांना निवेदन दिलं.
प्रशासनातर्फे वितरण व्यवस्था जी केली जाते त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. हे सातत्याने रोज आंदोलनं, मोर्चे या ठिकाणी निघताना दिसत आहेत. आत्ताच एक मोर्चा या ठिकाणी झाला आणि हा दुसरा मोर्चा या ठिकाणी या कार्यालयावरती आला. हे दुर्दैव आहे. मला असं वाटतं की प्रशासनाने लक्ष घालावं. झोपेत राहून काम करण्यापेक्षा रस्त्यावर उतरून काम केलं तर अधिक बेस्ट राहील. परंतु मुकणे धरणाचं एकशे सदोतीस एम एल डी पाणी या परिसरामध्ये येतं, परंतु सिडको परिसरामध्ये पूर्ण त्याचा वापर न करता साठ पासष्ट एम एल डी पाणी फक्त सिडको परिसराला मिळत असतं. प्रमाणामध्ये भगिनी या ठिकाणी आल्यात, हाताचं काम सोडून या ठिकाणी आलेत की भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाली. त्याचं कारणच हे की झोपलेलं प्रशासन हे जागं झालं पाहिजे आणि रस्त्यावर उतरून काम केलं पाहिजे. यांना
दोन हजार सात ते बारा या काळात मी नगरसेवक होतो. भाऊंच्या नेतृत्वाखाली बारा इंची पाण्याची लाईन टाकली गेली, सुंदर पाणी येत होतं. या मागच्या पाच वर्षामध्ये चिंचवाडी असेल, जाधववाडी असेल, कारवाडी असेल, आमचं गाव असेल, दाडेगाव असेल, अत्यंत पाण्याची समस्या झालेली. बारा इंची लाईन टाकली, इतर त्याला सब लाईनी जोडल्या आणि दुसरी कधी दिल्या, त्यांना पाण्याला द्यायला आमचा विरोध नाही. एक तर त्यांना सेपरेट लाईन टाकून द्या किंवा आम्हाला द्या, आणि पाण्याचं वाटपाचं नियोजन नाही. मुकणे धरण हे सिडको परिसर या ग्रामीण परिसरासाठी झालेले, परंतु त्याचा दुरुपयोग होते. मी साहेबांना विनंती करेल, अध्यक्ष साहेबांना, सुनील भाऊ केदारांना, की आपण या माझ्या माता भगिनींना यांना मार्गदर्शन माझ्या तरुण
ते प्रशासनाने जसं मनोहर दादा बोराडे बोलले की बारा इंची पाईपलाईन टाकली होती, आता वस्त्या वाढल्या, सोसायट्या वाढल्या, रहिवासी वाढले, त्याच्यामुळे त्यांची मागणी रास्त आहे की सेपरेट पाईपलाईन करावी आणि आम्हाला पूर्ण क्षमतेनं पाणी द्यावं. आम्ही त्या प्रकारचं निवेदन विभागीय अधिकारी त्यांना दिलेलं आहे.
आणि या मोर्चात इंदुबाई जाधव, कुसुम जाधव, सविता जाधव, लक्ष्मीबाई शिरसाट, सुमन बोराडे, भारती गायकर, मंगला गुंजाळ, मुरलीधर गायकर, बंडू जाधव, पंढरी जाधव, सुरेश शिरसाट यांच्यासह शेकडो महिला आणि नागरिक उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.